Shivar Nagari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, आजचा विषय की शेळीपालन करत असाल तर शेळीपालनामध्ये अत्यंत महत्त्वाचा एक चारा म्हणून आपण त्याच्याकडे पाहू शकतो. बघा, हे चांगल्या मोठ्या आनंदाने खातोय हा चारा म्हणून आपण खूप सुदृढ असा चारा आहे. या चाऱ्याचं जर तुम्हाला माहिती पाहिजे, महत्त्वाचा मुद्दा की शेवटपर्यंत माहिती पहा. महत्त्वाचं म्हणजे की हे हा चारा म्हणजे शेवगा आहे. शेवगा शेवगा म्हणजे काय तर अनेक खनिजांचा एक खान किंवा आपण स्रोत असं जरी म्हणलं तर वावगे ठरणार नाही. शेळीपालनामध्ये अत्यंत महत्त्वाचं, कारण का की आपण जर शेळीपालन करत असाल तर एकरी समजा तुम्हाला एकरभर रानामध्ये तुम्हाला शेवगा उत्पादन दुहेरी घ्यायचं असेल, ज्या शेतकऱ्यांकडे शेवगा लागवड केलेली आहे त्यांच्याकडला जर शेवगा तुम्ही शेळ्यांना जर खाऊ घातला तर अत्यंत उपयुक्त ए सी बी ही खनिजे असलेली व्हिटॅमिन्स त्यांना मिळतात. त्याचबरोबर लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम जे अत्यंत महत्त्वाची मोठ्या प्रमाणात असलेली जी खनिज द्रव्ये आहेत या शेवग्यामध्ये आहेत. किती चांगल्या आनंदाने आता तुम्ही बघितलात पूर्ण व्हिडिओ, म्हणजे आताच्या व्हिडिओमध्ये ज्या फितीमध्ये आपण पाहिलेले आहेत. कारण सांगायचं म्हणजे की शेतकरी करतो काय की सर्रासपणे सांगायचं म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये शेळीपालन करत असताना मुक्त संचार पद्धतीने जास्त महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात केली जाते आणि बंदिस्त आणि अर्धे बंदिस्त ह्या तिन्हीमध्ये अत्यंत महत्त्वाची जर आपल्याला वाटलं की कोणती शेळीपालन आहे तर अत्यंत महत्त्वाची म्हणजे ज्याला आपण उपयुक्त अशी शेळीपालन म्हणजेच अर्धबंदिस्त शेळीपालन. अर्धबंदिस्त शेळीपालनातून होतं काय बघा, लक्षात घ्या की या शेळीपालनाचा एक महत्त्वाचा स्रोत म्हणजे का तुमचा होणारा जो खर्च आहे तो सुद्धा टळला जातो आणि तुमचे ज्या अत्यंत महत्त्वाचं बघा असं की हे जर आपण लक्षात ठेवलं की अत्यंत महत्त्वाचं की अर्धबंदिस्त शेळीपालन जच उपयुक्त आहे शेळीपालनामध्ये, परंतु ह्या बाकी ह्याच्यामध्ये भानगडीत पडू नका. कारण की ही जर शेवगा लागवडीचा आपला मूळ चारा उत्पादनामध्ये एक महत्त्व सांगतो की एकरी बाराशे ते चौदाशे झाडं बसतात आणि त्याचं लागवड कशी करायची दहा बाय पाच एका लाईनीमा आणि त्याच्या दोन्ही रुंदीचं जर आपण अंदाज घेतला तर हा तीन ते पाच फुटानुसार आपण घ्यावे. कारण एकरी उत्पादन जर सा उत्पन्न शेतकऱ्यांच्या म्हणजे शेवगाचं उत्पादन घेतलं तर आपल्याला सात महिन्यापर्यंत छाटणी केल्यानंतर आपल्याला पंचवीस ते पन्नास किलो शेवगा मिळतो. आणि दुसरं म्हणजे की त्या शेवग्याबरोबरच आपल्या शेळ्यांना चारासुद्धा पंचवीस किलोपर्यंत वर्षभरापर्यंत मिळू शकतो. हे अत्यंत महत्त्वाचं आपण लक्षात ठेवलं पाहिजे, कारण शेळीपालनामध्ये शेवगा अत्यंत महत्त्वाचा. कारण मी जे शेळीपालनाचं पुस्तक लिहितो त्याच्यामध्ये सविस्तर मी माहिती दिलेली आहे. शेळीपालनाच्या पुस्तकामध्ये तुम्ही पाहू शकता.